मित्रांनी मैत्रिणी हो नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर Naat Maitrych. आज आपण पाहणार आहात घरोघरी मातीच्या चुली. आणि मी ऐकलं की माझा आणि माझ्या मॉमचा आवाज ज्याला ज्याला आवडेल आहे ते बी लाईक सबस्क्राईब नाही तर बेल आयकॉन प्रेस करा नाही आणि कमेंटमध्ये पाठवा नाही की आवाज कसा झाला आहे. तर आज बी मी आजचाही एपिसोड मी माझ्या आवाजात देणार आहे. मग कमेंट करायला विसरू नका आणि लाईक शेअर सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करायचं विसरू नका, कारण की आम्ही जेव्हा बी व्हिडिओ टाकत तुम्हाला तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहावे. तर मग स्टार्ट करूया आजचा एपिसोड. इकडे जानकी आणि शर्वरी ज्योतिकाला भेटायला आलेले असतात. ज्योतिका डोक्यावर वडणी घेऊन तिथं थांबलेली असते आणि मग शर्वरी त्यांना आवाज देते, ज्योतिका. मग ज्योतिका मागं बघते आणि बोलते की किती वेळ झाला मी तुमची वाट पाहत आहे. त्याच्यावर शरू बोलते, अगं तू इतक्या वेळ थांबली कशाला, मग तू कुठंतरी हुडकून जागा बसायची होतीस ना, या अवस्थेत अशा जागेवर उभं राहणं चांगलं नाही. त्यावर ज्योतिका बोलते, काय नाही, ठीक आहे, काय नाही झालं, पैसे आणलात का? त्यावर जानकी बोलते, हो आणलेत पण देणार नाही. आणि त्यावर शरू बोलते, वहिनी शर्वरी माणसं हो पैसे द्यायचे आहेत, आधी बोलायचं आहे मला तिच्याशी. त्यावर ज्योतिका म्हणते, काय बोलायचं आहे माझ्याशी, पैसे नाही देणार? आणि नंतर ही ज्योतिका म्हणते, विसरलात का, ठरलं होतं ना आपलं? हो, पण जसं ठरलंय तसं बघायला नको का, असं जानकी बोलते. आणि ज्योतिका म्हणते म्हणजे? आणि त्यावर जानकी बोलते, तू प्रेग्नेंट आहेस ना, मग तुझ्या पोटातलं बाळ सेफ आहे का नाही बघायला नको का? तू चेकअप करतेस ना वेळेवर, कॉम्प्लिकेशन नाही आहे ना, हे आम्हाला जाणून घ्यायचंय. आणि जानकी बोलते, तू सोनोग्राफी केली आहेस ना, सोनोग्राफीवर कळतं की पोटातलं बाळ कसं आहे. तू बाळ देणार आहेस ना तुझ्या पोटातलं आमच्या शर्वरी माणसांना, ते बाळ सेफ आहे का नाही हे जाणून घ्यायचं अधिकार आहे आम्हाला. मग शर्वरी माणसं बोलतात की बरोबर बोलते आता जानकी वहिनी, मग तू आम्हाला सगळं कळवायला पाहिजेस हां, कारण तुझी आणि बाळांची काळजी वाटते मला, म्हणून बोलतोय आम्ही. त्यावर ज्योतिका बोलते की तुम्हाला असं साबित करायचं आहे, ही आहे तुमची काळजी, मी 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 खोटं बोलते असं वाटतंय ना तुम्हाला, बाळाच्या नावाखाली मी तुमच्याकडून पैसे उकळते असं वाटतंय ना तुम्हाला. त्यावर जानकी बोलते, ज्योतिका अगं प्रेग्नेंट आहेस तू, विसरलीस का? आणि जानकी बोलते, अगं अशी चिडचिड करू नये, मग बाळावर परिणाम होतो, तू शांत हो बरं. आणि जानकी हसून बोलते की आम्ही तुमच्यावर संशय घेत नाहीत, आम्ही फक्त विचारतोय. अगं बाई, मुलगी प्रेग्नेंट असते बोलल्यावर चेकअप असतात, टेस्ट असतात, ते रिपोर्ट्स आले असतील ना, त्याचे रिपोर्ट्स हवेत आम्हाला. आणि त्यावर ज्योतिका म्हणते रिपोर्ट? आणि जानकी आणि शर्वरी बोलते हो. आणि मग ज्योतिका म्हणते रिपोर्ट कशाला, आपला हे व्यवहार विश्वासावर ठरला होता ना.
विश्वास दोन्ही बाजूनी असायला हवा. आणि मग जानकी बोलते, आमचा विश्वास आहे तुझ्यावर, म्हणून तर 2 लाख रुपये दिले तुला. आणि जानकी बोलते की उरलेले 1 लाख रुपये हवे असतील तर रिपोर्ट्स आणून दाखव आम्हाला. हरकत नाही, जेव्हा रिपोर्ट आणशील तेव्हा पैसे घेऊन जा. जानकी बोलते, चला वंश. आणि त्यावर ज्योतिका म्हणते, एक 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 मिनिट, मला थोडासा वेळ द्या, मी माझ्या डॉक्टराकडून बोलून घेईन आणि सांगेन तुम्हाला. आणि जानकी बोलते, हो हो फोन कर ना, आत्ता फोन कर आणि फोन स्पीकरवर टाक. नाही हो, ते सगळं काय आहे ते आम्हाला बी कळायला पाहिजे ना. ज्योतिका शरूला बोलते की एवढं काय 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 बोलतात काय, एवढा पण विश्वास नाही आहे माझ्यावर. आणि शरू बोलते ज्योतिकाला की नाही नाही, विश्वास आहे तुझ्यावर आमचा, जा जा बोल. शर्वंस शर्वंस. आणि शर्वरी माणसं बोलते की थांब वहिनी. आणि जानकी बोलते, काय शर्वरी माणसं, कसं काय तुम्ही शांत. मी शर्वरी बोलते, शांत हो वहिनी. रागाच्या भरात तिने वाईट पांढरं काही करून <laughs> तर वाट लागे ना. आणि मग ज्योतिका तिथून लांब जाऊन फोनवर बोलत असते डॉक्टरांची. मग तिथूनच ऋषिकेश येतो आणि तिचे डॉक्टर कोण आहेत माहिती ना, ऐश्वर्या. आणि मग ऋषिकेश स्वतःशीच बोलतो, शरू आणि जानकी इथं काय करतंय आणि ही बाई कोण? आणि मग इकडं आशीर्वाद बंगल्यामध्ये आई नानांना चहा देते, हे घ्या गरमागरम चहा. मग तिकडून विक्रांत आणि मालती काकू येतात आणि म्हणतात की आम्ही येऊ का चहा प्यायला? मग आई बोलते, अगं बाई. मग नाना बोलतात, या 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 विनबाई या. आणि त्यांना बघूनच या या नमस्कार करतो. नंतर आई बोलते, चहा काय, मी तर मस्त खमंग बटाटे वडे करते, चालेल का? अरे नको नको, आम्ही दोघं असे सरसच बाहेर पडलो होतो. शर्वरी चेकअपला गेलेली आहे म्हणून ती इथंच येणार होती चेकअपच्या नंतर. मग आम्ही सगळे ठरवले की आम्ही इथंच येऊ, म्हणजे सगळे मिळून चोरवटीचं ठरवलं असतं. शरू आल्यावर आम्ही सगळे एकत्र घरी गेलो असतो. त्यावर आई बोलते, हे मात्र तुम्ही उत्तम केलं. आणि चोरवटीचा कार्यक्रम माहेरीच केला जातो म्हणून चोरवटीचा कार्यक्रम ह्याच घरी केला होता. मग मालती काकू बोलतात, नाही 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 नाही, चोरवटी आमच्याच घरी व्हायला पाहिजे. असंही तुम्ही आणि नानासाहेब आमच्या घरी कधी येतच नाही.
आता माझी मुलगी पावसाची मजा घ्यायला गेलेली आहे, त्यामुळे आता पुढचा एपिसोड मीच करणार आहे. आणि त्यावर नाना म्हणतात, असं काय मालतीताई, आम्ही बाळाचं बारसं झाल्यावर येऊ ना तुमच्याकडे. माझ्या लेकीचं पहिलं बाळंतपण आणि तिचे बाकीचे सगळे कार्यक्रम इथं तिच्या माहेरीच होतील. आणि त्यावर सारंग म्हणतो, ठरलं तर मग आमच्या शरूताईच्या चोराच्या वटीचा कार्यक्रम इथंच होऊन जाऊ देत. आणि त्याच्या बोलण्याला सगळे हसतात आणि आई म्हणते, सारंग अरे चोरवटी चोरवटी. आणि सारंग म्हणतो, चुकून झालं चुकून झालं, चोरवटीचा कार्यक्रम तिच्या घरी म्हणजे तिच्या माहेरीच होऊ द्या. आणि सगळे परत हसतात. आणि मग मालती काकू म्हणतात, चालेल चालेल, तुम्ही म्हणाल तसं. मग चोरवटीचा कार्यक्रम कधी ठरवायचा? त्यावर आई म्हणते, उद्याच करूया ना, उद्याचा चांगला दिवस आहे, उशीर कशाला. आणि मालती काकू म्हणतात हो. आणि इकडे ऐश्वर्याच्या रूममध्ये ऐश्वर्या तिला म्हणते, अगं तू डोक्यावर पडलीस का? तू जानकी आणि शर्वरीच्या समोर फोन कसा केलास तू मला? अगं जरा मॅनेज करायचं होतं ना. त्यावर ज्योतिका म्हणते, मॅनेज काय करायचं, त्या रिपोर्ट्स मागतायत माझ्याकडे. आता मी प्रेग्नंट नाहीये तर रिपोर्ट कुठून देऊ त्यांना? ऐश्वर्या तिला विचारते, मला सांग त्या दोघी आता तुझ्या समोर आहेत? आणि त्यावरती मागे वळून पाहते. आणि ज्योतिका म्हणते, त्या आहेतच समोर, पण मी तुमच्याशी बोलायला थोडं पुढं आली. ऐश्वर्या म्हणते, अगं पण त्यांना तू दिसतीयस ना, मग तुझ्या थोबाडाचा भूगोल जरा नीट कर. अगं ती जानकी महाशहाणी आहे, ती एका मिनिटात ओळखेल की तू त्यांच्याशी खोटं बोलतीये. जरा नॉर्मल राहा, पॅनिक होऊ नकोस, ओके? त्या लोकांना बिलकुल असं वाटू नये की तू खोटं बोलतेस आणि त्यापासून काहीतरी लपवतेस. आणि हे ऋषिकेश लांबून सगळं पाहत आणि ऐकत असतो. त्यावर ज्योतिका म्हणते, माझ्या मूर्खपणाचं बोलून झालं असेल तर पुढे काय करायचं हे सांगाल का? ऐश्वर्या म्हणते, आता माती खाल्लीस ना, ऐक आता ऐक. आणि ती तिला काहीतरी सांगते पण ते आपल्याला ऐकवत नाहीत. आणि हे ऐकून ज्योतिका हसते आणि शरू म्हणते, काय झालं हिला इतका वेळ का लागतोय? जानकी म्हणते, तुम्हाला आताही असं वाटतंय आपण हिच्यावर विश्वास ठेवायला हवाय? शरू म्हणते, अर्थात वहिनी, अगं हिच्यावर विश्वास न ठेवून कसं चालेल? वहिनी घरी सांगितलंय आपण, आता मागे नाही फिरायचंय आपल्याला. जानकी शर्वरी वंश शर्वरी वंश करत असते आणि शरू प्लीज वहिनी प्लीज वहिनी असं म्हणत असते. शरू पुढे म्हणते, आपण बघूया तरी ती काय म्हणते तर. ऐश्वर्याशी बोलून ती तिकडे जायला निघते, तोच ऋषिकेश बाजूला बाजूला सरतो. ज्योतिका म्हणते, माझं झालंय डॉक्टरशी बोलून, ते आज रिपोर्ट देणार आहेत, मी देते तुम्हाला उद्या आणून. शरू म्हणते, ओके उद्या द्या रिपोर्ट्स. आणि ज्योतिका हात पुढे करते आणि म्हणते, आता द्या पैसे. त्यावर जानकी म्हणते, अगं रिपोर्ट्स उद्या देणार आहेस ना, मग मी पैसेही उद्याच देईल. शरू म्हणते, वहिनी. अगं त्यावर जानकी म्हणते, अहो हरकत काय, आणि तसाही माझा हिच्यावर पूर्ण विश्वास नाहीये. उद्या हिने हिचं आपल्याला बाळ दिलंच नाही तर काय गॅरंटी आहे? त्यावर ज्योतिका म्हणते, अरे देवा, तुम्हाला खरंच असं वाटतंय? ती थोडा विचार करते आणि म्हणते, एक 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 मिनिट थांबा. आणि तिच्या पर्समधून एक डायरी आणि पेन काढते आणि तिच्यावर काहीतरी लिहित असते. शरू विचारते, काय करतेस तू हे? आणि त्यावर ज्योतिका म्हणते, लेखीच देते आता, त्याशिवाय जानकी रणदिवेचा विश्वास नाही ना बसणार. ज्योतिका म्हणते, ऐका मी काय लिहिलंय. मी ज्योतिका 3 महिन्याची गरोदर असलेली देवी आईच्या मंदिरात भेटलेल्या शर्वरी यांना मी माझं बाळ देणार आहे, कारण त्या आई होऊ शकत नाहीत आणि मला हे बाळ नकोय. बाळ जन्माला आल्यावर त्याच्या जन्म दाखल्यावर आईचं नाव शर्वरी असं असेल. हे ऐकून शरू खुश होते आणि जानकी हिच्या तोंडाकडे पाहते आणि पुढेही म्हणते, त्या बदल्यात जानकी रणदिवे मला पैसे देणार.
आणि या संपूर्ण व्यवहाराच्या साक्षीदार जानकी रणदिवे या असणार आहेत. ज्योतिका त्या डायरीचा कागद फाडते आणि जानकीसमोर करते आणि म्हणते, घ्या. आणि त्यावर शरू म्हणते, झालं समाधान? आणि परत ज्योतिका म्हणते, अहो घ्या. आणि ती परत म्हणते, तुम्ही एक काम करा, ही पूर्ण डायरीच घ्या. ही डायरी कोणाची माहिती आहे तुम्हाला? ही डायरी माझ्या प्रियकराची आहे, ज्याचं बाळ माझ्या पोटात आहे. आता सध्या तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवावा त्यासाठी मी सध्याला तुम्हाला एवढंच देऊ शकते. आणि ती शरूला म्हणते, शर्वरीताई, आणि हे बाळ माझं होतं हे मी कोणालाच सांगणार नाही, I promise. त्यावर शरू म्हणते, अगं नाही नाही, ठीक आहे ठीक आहे. आणि जानकीला म्हणते, झालं समाधान वहिनी? जानकी वंस म्हणते आणि शरू म्हणते, घे डायरी आता. जानकी ती डायरी घेऊन पर्समध्ये ठेवते आणि शरू म्हणते, आणि त्यांना 1 लाख रुपये दे. जानकी तिच्या हातावर पैशाचे बंडल ठेवते आणि शरू म्हणते, काळजी घे हां. आणि ज्योतिका म्हणते, हो येते हां. असं म्हणून ती तिथून निघून जाते. आणि ऋषिकेश पण तिथून निघून जातो. आणि इकडे आशीर्वाद बंगल्यामध्ये मालती काकू म्हणतात, आपल्या वेळेस नाही का असे चंद्रकोरवर बसून फोटो काढायचे. आणि ते हसू लागतात. आणि आई सांगतात, अहो माझं तर ना चांदण्यात केलं होतं, त्यामुळे सगळ्या पांढऱ्या वस्तू म्हणजे बासुंदी, खीर, पांढऱ्या फुलांची सजावट आणि कपडे पण त्याच पद्धतीचे. आणि त्यावर सारंग म्हणतो, आणि केस पण पांढरेच केले होते की काय? आता ऐश्वर्या येते आग लावायला. ती आणते आणि गरमागरम वडे आणि चहा घ्या म्हणते. आई म्हणतात, अगं बाई बटाटे वडे चहा, ऐश्वर्या हे तू केलंस? त्यावर ऐश्वर्या म्हणते, हो आई. आता जानकी घरामध्ये नाही म्हटल्यावर माझं सुद्धा काहीतरी कर्तव्य आहे ना. म्हणजे जानकीसारखा मला चांगला चहा करता येत नाही आणि तुमच्यासारखे खमंग वडे तर मला कधी जमणारही नाहीत. तरीही मी आपला एक प्रयत्न केलाय. रणदिवेच्या घरात आलेल्या पाहुण्यांचा चांगला पाहुणचार व्हायला हवा ना. आणि ती म्हणते, प्लीज घ्या ना. सारंग विक्रांत आणि मालती काकूच्या पुढे ते वडे आणि चहा ठेवतो आणि विक्रांत खाऊन म्हणतो, कमाल झालेत हा वडे. आणि प्रतिक्रिया ऐकून सारंग खुश. विक्रांत म्हणतो, मस्त झालेत हा बटाटे वडे. त्यावर ऐश्वर्या म्हणते, thank you. आणि काकूला म्हणतो, आई तू खाऊन बघ. त्यावर मालती काकू सुद्धा म्हणतात, खरंच मस्त सुरेख झालाय. मालती काकू म्हणतात, अहो सुमित्राताई, तुमची धाकटी सूनसुद्धा सुंदर आहे, सुगरण आहे. पुढे त्या म्हणतात, या घरात जानकीचेच कौतुक ऐकत आले, पण या सुनेचेही गुण लपत नाहीयेत. आणि त्यावर आई म्हणते, अगदी खरं बोललात, हिचे गुण नाहीच लपत. आई म्हणते, घ्या ना चहा घ्या. आणि मालती काकू चहा घेतात आणि म्हणतात, अगो बाई चहा पण खूप छान झालाय हां. परत मालती काकू म्हणतात, अहो सुमित्राताई, इतकी सुंदर सून तुमची, हसमुख सारंग, मग तुमच्या घरी पाळणा कधी हलणार? हे ऐकून सारंगला जोराचा ठसका लागतो. विक्रांत म्हणतो हळूहळू आणि सारंग म्हणतो ते चुकून ठसका लागला. आणि ऐश्वर्या बोलते, अगोदर शरूताईचं होऊन जाऊ दे ना. शरूताईचे डोहाळे पुरवायला आई आणि जानकी वहिनी फ्री असायला हव्यात ना. आणि घरात दोन दोन बाळं म्हटल्याच्या नंतर घरच्यांची पण थोडी धावपळ होईल ना. काय सारंग, बरोबर ना? आणि त्यावर सारंग म्हणतो, हो हो हो, बरोबर आहे बरोबर आहे. एकदा शरूताईचं होऊन जाऊ दे, मग आहोतच आम्ही मागे मागे. म्हणजे आम्हालाही कळेल ना काय खायचं काय प्यायचं. आणि त्यावर ऐश्वर्या म्हणते, कोणत्या डॉक्टरकडे जायचं? आणि ऐश्वर्या पुढे म्हणते, ज्या डॉक्टरांना चांगला एक्सपिरियन्स असेल ना आम्ही त्याच डॉक्टरकडे जातो. टाकली हिने काडी आणि विचारते, कुठल्या डॉक्टरकडे ट्रीटमेंट चालू आहे शरूताईची?
त्यावर विक्रांत म्हणतो, माहिती नाही. आणि ऐश्वर्या म्हणते, विक्रांतराव तुम्ही काय मस्करी करताय का? अहो तुमची बायको प्रेग्नेंट आहे आणि त्यांच्या प्रेग्नन्सीचे डॉक्टर कोण आहेत हे तुम्हाला माहीत नाही? स्पेशली तुम्हाला तर माहितीच असायला हवं. आणि सारंग म्हणतो, बरोबर बोलतायत ऐश्वर्या, डॉक्टर तर सगळ्यालाच माहिती पाहिजे ना, आणि नवऱ्याला तर नक्कीच पाहिजे. हे ऐकून विक्रांतचा चेहरा बारीक होतो आणि तो म्हणतो, नाही म्हणजे मी विचारलं होतं शरूला, पण तिने काही सांगितलं नाही मला. सारंग विचारतो, का नाही सांगितलं? आणि ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे हो सारंग, शरूताई आणि जानकी दोघी सोबत गेल्यात ना, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. त्या घरी आल्या ना आपण त्यांना म्हणू आम्हाला रिपोर्ट्स दाखवा म्हणून. रिपोर्ट्सवर डॉक्टरचं नाव असतं ना, मग आपण जाऊया त्या डॉक्टरकडे. सारंग हो म्हणतो आणि मालती काकू म्हणतात, ही आयडिया चांगली आहे, आपण विचारूया त्यांना. आणि ऐश्वर्या म्हणते, हल्ली काय आहे ना, रिपोर्ट्समध्ये गडबड होते ना, आणि हा काय तुम्हाला तर चांगलंच माहिती असणार आहे. विक्रांत आणि मालती काकू एकमेकाकडे बघतात आणि ऐश्वर्या पुढे म्हणते, काय आहे ना, रिपोर्ट्समध्ये काही गडबड असते ना तर ती आपल्या शिकल्या सवरलेल्या माणसाला कळू शकते, म्हणून म्हणलं मी, मला तसं म्हणायचं नव्हतं. आणि विक्रांत म्हणतो, गडबड असेलच असा का विचार करायचा आपण? मालती काकू म्हणतात, नाही नाही नाही, ऐश्वर्या म्हणते ते बरोबर आहे, शर्वरी आली ना आपण तिला विचारून घेऊ. आणि तेवढ्यात त्या दोघी जणी येतात. तोच ऐश्वर्या म्हणते, अरे वा बघा हे आल्या ह्या दोघी जणी. आई म्हणते, तुम्हाला 100 वर्षे आयुष्य आहे. आणि मालती काकू म्हणतात, झालं का गं चेकअप? त्यावर शरू म्हणते, हो छान झालं. आणि जानकी पण तिच्या होमध्ये हो मिसळते. सारंग विचारतो, मग काय रिपोर्ट आले का? त्यावर शरू म्हणते, नाही, रिपोर्ट उद्या येणार आहेत. आणि विक्रांत विचारतो, बाय the way कोण्या गायनिककडे गेला होता तुम्ही? त्या दोघी विचारत असतात आणि सगळेजण त्यांच्या उत्तराची वाट पाहतात. आणि गडबडून शरू म्हणते, माने, डॉक्टर सुलेखा माने. आणि जानकी तिच्या प्रत्येक होमध्ये हो. आणि मालती काकू विचारतात, त्यांनी फाईल वगैरे दिली नाही का? नाही म्हणजे सुरुवातीपासून फाईल देतात ना एक. शरू जानकीकडे पाहते आणि म्हणते, बघ वहिनी, रिसेप्शनवर विसरून आलो ना फाईल, हे परत होता कामा नये असं, शी विसरलो. आणि जानकी म्हणते, हो ना, असं कसं झालं, उद्या आणूया. मालती काकू म्हणतात, चालेल. आणि आई म्हणते, हो हो उद्या नक्की घेऊन या. आणि ऐश्वर्या मनाशीच म्हणते, बोला बोला आणखी खोटं बोला, या सगळ्यांचा पर्दाफाश होताना मज्जा येईल. आणि आई म्हणते, तुम्हाला माहिती आहे का तुम्ही यायच्या आधी इथं काय काय ठरलंय ते? उद्याचा दिवस चांगला आहे, त्यामुळे उद्या शरूच्या चोरवटीचा कार्यक्रम ठरला, त्यामुळे पदर खोचा आणि कामाला लागा. ऐश्वर्या म्हणते, हो हो मी पण मदत करेन हा तुम्हाला, आपण चोरवटीचा कार्यक्रम एकदम दणक्यात करूया. ऐश्वर्या म्हणते, मी जरा आलेच हां, माझं एक जरा अर्जंट काम आहे. आणि ऐश्वर्या त्या ज्योतिकाला भेटायला येते आणि ज्योतिका म्हणते, अहो मॅडम तुमच्या म्हणण्यावर मी त्यांना सांगितलं की उद्या रिपोर्ट्स आणून देते म्हणून, मी पण आता रिपोर्ट्स कुठून आणून देणार, आजचं मरण उद्यावर ढकललं आहे मी. आणि ऐश्वर्या म्हणते, हो हो मुळशी एक्सप्रेस, थांब जरा तोंडाला ब्रेक मार ना. फाईल पुढे करत ती म्हणते, हे घे रिपोर्ट्स. आणि ती म्हणते, हां.
ज्योतिका म्हणते, तुम्ही रिपोर्ट्स आणले? आणि ती उघडून पाहते आणि म्हणते, ह्यातून माझं नाव लिहिलंय आणि हे सगळं कसं मॅनेज केलं तुम्ही? आणि ऐश्वर्या म्हणते, जादूगाराला त्याची जादू विचारायची नसते, एवढं पण माहिती नाही आहे का तुला? ऐश्वर्या आहे मी आणि या ऐश्वर्याचा प्लॅन कुठलाच कधीच फसत नाही. हे रिपोर्ट्स घे आणि उद्या त्या जानकीच्या तोंडावर फेक. आणि त्यावर ज्योतिका म्हणते, प्रश्न एवढाच आहे की किती दिवस सुरू ठेवायचं हे? आणि त्यावर ऐश्वर्या म्हणते, ऑलमोस्ट संपतच आलंय, तू जास्त लोड नको घेऊ. आणि त्यावर ज्योतिका म्हणते, ठीक आहे ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं, मग निघू मी? आणि त्यावर ऐश्वर्या म्हणते, थांब थांब, तू काही विसरत नाहीयेस ना? आणि त्यावर ज्योतिका म्हणते, ही काय रिपोर्ट्सची फाईल घेतली, आता झालं. आणि ऐश्वर्या म्हणते, आणि पैसे? रिपोर्ट्स घेतले, पैसे कोण देणार? आजही 1 लाख रुपये मिळालेत ना तुला? आणि त्यावर ज्योतिका म्हणते, तुमचं सगळं लक्षात राहतं हां? आणि ऐश्वर्या म्हणते, माझं सगळं लक्षात राहतं आणि माझं सगळ्यावर लक्षही राहतं. त्यावर ज्योतिका म्हणते, ह्या रिपोर्ट्सच्या नादात विसरले मी, हे काय तुम्हाला देणारच होते. ऐश्वर्या तिच्या हातातले बंडल काढून घेते, एक स्वतःजवळ ठेवते आणि एक तिला देते आणि म्हणते, निघ. आणि इकडे ऋषिकेश त्याच्या बेडरूममध्ये शांत उभा असतो आणि जानकी तिथे येते आणि हळूच म्हणते, उद्या चोरवटीचा कार्यक्रम आहे ना? ओवी म्हणते, तिला नवीन ड्रेस हवा आहे. मी म्हटलं कशाला, इतके नवीन कपडे आहेत, त्यातला एखादा ड्रेस घाल, उगाच खर्च. सगळ्या कार्यक्रमाची जबाबदारी माझ्यावरच आहे. अवंतिका असती तर बरं झालं असतं, तिने मदत केली असती मला. ऋषिकेश एक नाही दोन नाही असा गप्प उभा असतो. हरकत नाही, मी करते सगळं व्यवस्थित मॅनेज. जेमतेम सगळी तयारी झाली आहे, फक्त मिठाई राहिली आहे. आणि आई म्हणल्या, मिठाई आपण उद्याच आणूया, म्हणजे फ्रेश राहील ना. आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, नीट बघून आण मिठाई, नाहीतर खाल्ल्यावर कळेल गोड मिठाई कडू निघाली. जानकी हसते आणि म्हणते, काय ऋषिकेश तुम्ही पण, मिठाई कशी कडू निघेल? आणि ती त्याच्या तोंडाकडे पाहते आणि म्हणते, काय झालंय? तुम्ही असे काय बघताय माझ्याकडे? आणि ऋषिकेश म्हणतो, खोटेपणा बघतोय तुझा. जानकी विचारते, म्हणजे? आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, म्हणजे घरच्यांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकून इतकी सहज कशी वावरतेस तू? माझ्याशीही खोटं वागलीस तू. का वागलीस असं? तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती मला जानकी. आणि त्यावर जानकी म्हणते, ऐका ऋषिकेश. आणि ऋषिकेश म्हणतो, बस आता उगाच काहीतरी खोटं नाटं सांगू नकोस. मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय तुला आणि शरूला त्या बाईला भेटताना आणि पैसे देताना. याचा अर्थ याच्या अगोदरचे 2 लाख रुपये तू त्याच बाईला दिले असतील ना? ऋषिकेश तिच्यावर ओरडतो, हो ना? आणि जानकी म्हणते, हो. आणि ती रडत असते. आणि जानकी पुढे म्हणते, हे खरंय, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. जानकी रडत रडत बोलते, खूप दिवस झालं मनावर ओझं होतं, तुम्हाला कसं सांगू? मी तुम्हाला सांगणारच होते. आणि त्यावर ओरडून ऋषिकेश म्हणतो, कधी सांगणार होतीस? सांग ना जानकी, काय चाललंय तुझं? कोण आहे ती बाई? का भेटला तिला आणि का पैसे दिले? तिथं तुम्हाला बघितल्यावर मला कळत नव्हतं. मग मी घरी आलो. घरी आल्यावर तुझी पर्स चेक केली आणि त्यात मला काय सापडलं? चिठ्ठी. एवढा मोठा विश्वासघात करताय तुम्ही माझा, आईचा, नानाचा, घरातल्या सगळ्यांचा. आणि त्यावर जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, एकदा माझ्या डोळ्यात बघा आणि खरंच सांगा, तुमची जानकी असं करू शकते? मला हे पहिल्या दिवसापासून करायचं नव्हतं. मला घरातल्या कोणालाच फसवायचं नव्हतं. मला तुम्हालाही फसवायचं नव्हतं.
आणि जानकी ऋषिकेशला मंदिरात भेट झाली तेव्हापासूनची आत्तापर्यंतची सगळी स्टोरी त्याला सांगते. जानकी ऋषिकेशला म्हणते, माझा त्या बाईवर विश्वास नाही. आणि ऋषिकेश म्हणतो, तसाच माझ्यावरही नाही राहिला. ऋषिकेश म्हणतो, का नाही सांगितलं तू मला हे सगळं आधी? आणि त्यावर जानकी म्हणते, सांगणार होते. आणि ऋषिकेश म्हणतो, नाही ग जानकी, आई, नाना, विक्रांत, शरूच्या सासूबाई सगळ्यांशी खोटं बोललाय तुम्ही आणि एका शब्दानंही तुला मला सांगावंसं वाटलं नाही. त्यावर जानकी म्हणते, कारण शरूने मला धमकी दिली होती. जानकी सांगते, शरू मला म्हणाली की खरं बोललीस तर माझं मेलेलं तोंड बघशील. एकदा दोनदा नाही, हा विषय निघाला की बऱ्याच वेळा मी जीव देईल अशी धमकी दिली त्यांनी मला. आणि तुम्हाला माहिती आहे, याआधी शरूताईने असा प्रयत्न केलाय. जानकी म्हणते, मी मंदिरामध्येच नकार दिला होता, पण शरूताईने तिथं डोकं फोडून घेतलं. आणि म्हणते, मी खरंच खूप घाबरले होते. मी काय करणार होते ऋषिकेश? ती सिच्युएशन मी कशी हँडल करू हे मला कळत नव्हतं. हे माझं ओझं मी माझ्या मनावरचं तुम्हाला सांगायचं होतं, पण मी कशी सांगू? शरूताईने मला शपथ दिली की हे सत्य कोणालाही कळता कामा नये म्हणून. मला प्रत्येक वेळी वाटत होतं की तुम्हाला येऊन सांगू, पण कसं सांगू ह्याच विचारानं मी बसत होते आणि ती योग्य वेळ आलीच नाही. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, ऐश्वर्या परत कोण्यातरी जागेवर गेलेली आहे जिथे रंगीबिरंगी लाईटिंग अशा तिच्या तोंडावर आहेत. आणि ती म्हणते, उद्या चोरवटीचा कार्यक्रम होईल आणि एकीकडे जानकीची वाट लागेल. आणि जानकी इकडे त्या ज्योतिकाला भेटते आणि म्हणते, जर समज तुझा प्रियकर वापस आला, त्याने तुला आणि तुझ्या बाळाला स्वीकारलं तर तू काय करणार? त्याच्यासोबत जाणार का बाळ शरुताईला देणार? ती ज्योतिका म्हणते, ह्या जर तरच्या गोष्टीसाठी ना माझ्याकडे वेळ नाही. आणि ती तिथून पळून जाते आणि जानकी तिच्या मागे लागते. ती म्हणते, ए थांब. आणि पुढून ऋषिकेश युनिफॉर्ममध्ये असतो, पोलीसच्या युनिफॉर्ममध्ये असतो. आणि जानकी म्हणते, साहेब बरं झालं तुम्ही आलात. ऋषिकेश म्हणतो, आता मी जे विचारेल ना त्या प्रश्नाची खरी खरी आणि नीट उत्तरं द्यायची. मैत्रिणींनो.
आणि लक्षात ठेवा, लाईक, शेअर, सबस्क्राईब. आणि उद्याचा भागही माझ्या आवाजात होणार आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि कसा झाला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून द्या आणि आम्ही वाचावी कमेंट. तर मग भेटूया उद्याच्या भागात. Bye bye.